नमस्कार, मी अश्विनी Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मस्त अशी कोवळ्या फणसाची भाजी. तर ही फणसाची भाजी खूप छान लागते, त्याचबरोबर याचे फायदे देखील आहेत शरीरासाठी. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. या कोवळ्या फणसाची भाजी खूप छान लागते, आकाराने छोटे असतात असे फणस. तर आता हा फणस कट करून घेऊया. तर त्यासाठी मी थोडंसं गोडं तेल हाताला लावून घेते, जेणेकरून या फणसाचा जो चीक असतो तो हाताला लागणार नाही. आणि ज्या सुरीने आपल्याला हा कट करायचा आहे त्याला देखील तेल लावून घेऊ. फणस कट करण्याच्या आधी फणसाच्या खाली एखादा न्यूजपेपर किंवा एखादं कागद तुम्ही ठेवू शकता, नाहीतर फरशीला हे चीक याचा लागू शकतो किंवा ताटाला तेल लावून देखील तुम्ही हा फणस त्यामध्ये ठेवून कट करून घेऊ शकता. आता धारदार सुरीने आपल्याला हे कट करायचे आहे. थोडासा कठीण असतो कट करण्यासाठी, त्यासाठी आपल्याला एकदम धार असलेल्या सुरीनेच हे कट करायचं आहे किंवा तुम्ही विळीने सुद्धा हा कट करू शकता. तर याच्या मी गोल गोल चकत्या करून घेणार आहे, पातळ स्लाइस करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कट करण्यासाठी अगदी सोपे जाईल. तर अशाच प्रकारे संपूर्ण फणसाच्या मी गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता हा जो फणस आहे तो डायरेक्ट तुम्ही अशाच पद्धतीने शिजत घालू शकता, पण शिजवून घेतल्याच्या नंतरसुद्धा आपण याची साल काढून घेऊ शकतो. पण मी शिजत घालायच्या आधीच ही साल काढून घेणार आहे, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि पटकन साली काढून होतात. अशा पद्धतीने तुम्ही फणस हा शिजवून घेतल्याच्या नंतर देखील साल काढून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने मला जास्त सोयीस्कर वाटते साल काढण्यासाठी. तर अशाच पद्धतीने मी याच्या साली काढून पाण्यामध्ये ठेवून देते या चकत्या, जेणेकरून या काळ्या पडणार नाही. आता यातील जो मऊ भाग असतो तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ही चकती मधोमध कट करून घेते आणि त्यातील जो मऊ भाग असतो, जो गाभा असतो तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. याला पाव देखील म्हटले जाते. तर हा मधला भाग जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आपण जो वरचा भाग आहे म्हणजे जी साल आहे ती देखील कट करून घेतलेली आहे. आणि वरचा आणि खालचा भाग कट केल्याच्या नंतर जो कडक भाग राहिलेला असतो तोच आपल्याला वापरायचा आहे. तर अशाच पद्धतीने या चकत्यांमधील मी मऊ भाग काढून घेते आणि हे देखील पाण्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे काळे पडणार नाहीत. आणि मधला जो भाग आहे तो आपल्याला वापरायचा नाही, तो टाकून द्यायचा आहे. आता कुकरमध्ये हे सर्व मी शिजवण्यासाठी काढून घेते.
आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे, पण यामध्ये मी मीठ टाकण्यासाठी विसरली आहे. तुम्ही यामध्ये थोडेसे मीठ टाकून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून हे शिजवून घेऊ शकता. आता तीन शिट्ट्या मी केलेल्या आहेत कुकरच्या. कुकर थंड झाल्यानंतर काढून घेऊया. यातील ज्या फणसाचे तुकडे आहेत ते अशा पद्धतीने काढून घेऊया. यातील पाणी संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे आपल्याला, निथळून घ्यायचे आहेत आणि हे थंड करण्यासाठी ठेवायचे आहे. आता पाच दहा मिनिटांनी हे थंड झालेले आहे. तर आता आपल्याला हे छान असे चुरून घ्यायचे आहेत आणि अगदी मऊसूद शिजलेले आहेत, त्यामुळे पटकन चुरता येतात. तुम्ही स्मॅशरने सुद्धा हे स्मॅश करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने पटकन बोटांनी चुरले जातात, वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने हे चुरले जात आहेत. अगदी एका हाताने देखील हे तुकडे चांगले चुरले जात आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने एकदम मऊसूद हे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे संपूर्ण शिजवून घेतलेले आहे. आता याची फोडणीची तयारी करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल एकदम बारीक अशा पद्धतीने हे चुरून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये मी साधारणपणे अडीच पळ्या तेल घालून घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये साधारणपणे अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी फुलली गेली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे, थोडंसं हिंग घालून घ्यायचे आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने, पाच सहा लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायचे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो देखील आपल्याला यामध्ये घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा भाजला गेला की यामध्ये मी दोन मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील घालून घेतल्या आहेत. आता कांदा चांगला भाजला गेलेला आहे, यामध्ये मसाले घालून घेऊया. तर साधे बेसिक मसाले इथे मी वापरलेले आहेत. थोडीशी हळद, चवीनुसार आपलं लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला आणि एक चमचाभर किचन किंग मसाला इथे मी वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्या व्यतिरिक्त मी कोणताही एक्स्ट्राचा मसाला इथे वापरलेला नाही. एकदम घरगुती साध्या पद्धतीने ही fansachi bhaji आपल्याला करायची आहे. आता हे मसाले घातल्याच्या नंतर आपल्याला चुरून घेतलेला जो फणस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून चांगलं वाफवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटामध्ये एखाद दुसऱ्या वेळेस आपल्याला याचे झाकण काढून परतून घ्यायचं आहे.
आता हे चांगलं परतलं गेलेलं आहे, हे छान वाफवलं गेलेलं आहे, कारण की आपण फणस आधी शिजवल्यामुळे जास्त वाफवण्याची गरज नाही, पण मसाले यामध्ये चांगले मुरले गेले पाहिजे, त्यासाठी सात ते आठ मिनिटांसाठी एकदम बारीक फ्लेमवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि तयार झालेली आहे मस्त अशी फणसाची भाजी. खूप छान लागते भाकरी चपातीसोबत, तर तुम्ही भरपूर अशी ही भाजी खाल, एखादी भाकरी जास्तच तुम्हाला जाईल. अशी ही मस्त अशी फणसाची भाजी तयार आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने फणसाची भाजी करता का आणि हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास भरपूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.